बदलापूर शहरातील पालिकेच्या कारभाराचे 3 13 वाजले असून पालिका प्रशासन आपले खिसे भरण्यात मग्न आहेत. मुख्याधिकारी मारुती गायकवाड दिखाऊ मोहिमा करून, चमकुगिरी करून, स्वतःची इमेज बिल्डिंग करून मूलभूत सुविधा देण्यात सपशेल अपयशी ठरले आहेत. आता तर उच्च न्यायालयाने बदलापूर पालिकेवर ताशेरे ओढले असून जिल्हाधिकारी यांना सांडपाणी योजनेचा आढावा घेण्याचे आदेश दिले आहेत. बदलापूर नगरपालिका क्षेत्रात गटार व्यवस्था आणि सांडपाणी सुविधांच्या अभावाबद्दल नुकत्याच पार पडलेल्या सुनावणीदरम्यान उच्च न्यायालयाने नाराजी व्यक्त केली. तसेच हे धक्कादायक असल्याचे ताशेरेही ओढले. त्याचवेळी उल्हासनदीत प्रक्रिया न केलेला कचरा सांडपाणी सोडणे सहन केले जाऊ शकत नाही, असे नमूद करून हे एक प्रकारे पर्यावरणीय कायद्यांचे उल्लंघनच आहे, अशी टीकाही न्यायालयाने केली. बदलापूर नगरपालिका क्षेत्रात बदलापूर गाव, सोनिवली, एरंजाड परिसरात कोणताही सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प STP नाही, हे लक्षात घेऊन ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना 12 आणि 13 जुलै रोजी या परिसराची पाहणी करावी, तसेच नगरपालिका क्षेत्रातील एकूण स्वच्छतेचा आढावा घेण्याचे आणि एका आठवड्यात अहवाल सादर करण्याचे आदेश न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठाने दिले. नगरपालिकेत गटारे किंवा सांडपाणी वाहून नेण्याच्या सुविधांचा अभाव असणे हे धक्कादायक आहे. 5 लाख लोकसंख्येच्या शहरात अनेक ठिकाणी योग्य सांडपाणी वाहिनी नाही आणि STP प्रकल्प नाही. परिणामी सर्व प्रकारचे सांडपाणी उल्हास नदीत सोडले जात असून त्यामुळे नदीचे प्रदूषण होते. हे कधीही सहन केले जाऊ शकत नाही. हे पर्यावरणीय कायद्यांचे घोर उल्लंघन असल्याचेही खंडपीठाने आपल्या आदेशात नमूद केले. बदलापूरमध्ये A+ life space या विकासकाच्या बांधकामांवर त्रिशूल गोल्डन वेले कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे सदस्य यशवंत भोईर यांनी आक्षेप घेऊन त्याविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली होती. विकासकाच्या इमारतीचे सांडपाणी याचिकाकर्त्यांच्या सोसायटीत वाहून आल्याने आरोग्याच्या समस्या उद्भवू लागल्याचा आणि दुर्गंधी पसरल्याचा दावा भोईर यांनी याचिकेद्वारे केला होता. तसेच सांडपाण्याशी संबंधित आवश्यक सुविधांची पूर्तता केली नसतानाही बेकायदेशीरपणे निवासी प्रमाणपत्र OC नगर परिषदेने विकासकाला दिल्याचा आरोप याचिकाकर्त्यांनी केला होता. इमारतीच्या सांडपाणीची वाहिनी मुख्य सांडपाणीच्या वाहिनीशी न जोडता एका लहान सेप्टिक टँकच्या आधारे निवासी प्रमाणपत्र देण्यात आल्याचा दावाही भोईर यांनी केला होता. नगर परिषदेच्या वतीने या मुख्याधिकाऱ्यांनी आवश्यक अटींची पूर्तता न करता विकासकाला निवासी प्रमाणपत्र देणे हे खरोखर आश्चर्यकारक आहे. हे नगरपरिषदेने त्यांच्या घटनात्मक जबाबदाऱ्या आणि दायित्वांचे गंभीर उल्लंघन केल्यासारखे असल्याचेही न्यायालयाने ताशेरे ओढले. तसेच नगरपालिका विकासकाला या मुद्द्यावर योग्य त्या उपाययोजना करण्याचे आदेश दिले. नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी विकासक दोषी आढळून आल्यास त्याला दंड आकारण्यात येईल असा इशारा दिला. या प्रकरणात राजकीय नेत्यांनी सुद्धा या भागातून बिल्डर्सकडून कोट्यावधी रुपयांचा मलिदा वसुली केल्याचा आरोप स्थानिक पातळीवर करण्यात येत आहे.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.